हे हे दात साफ करण्याचे मशीन आहे. जे पिवळे वगैरे दात असतात ना, ते याने साफ होतात सगळे. हे असे पूर्ण आरामात याने हे होतात.
शांततेने.
पाणी वगैरे सोबत येते. हे कीड लागलेले दात असतात ना, ते याने साफ होतात.
कीड लागलेले ते साफ होतात.
हे समोरच्या टोकाने साफ होतात.
हा.
हे चेअर वगैरे सगळे कंट्रोल याच्यावर होते, पूर्ण वर खाली आणि मागे पण इकडे पूर्ण. ते पायावर पण कंट्रोल होते.
हो का? हां, फूट कंट्रोल.
हा, फूट कंट्रोल आहे. फूट कंट्रोल वर खाली. हा लाईट कसं पाहिजे तसं चालू बंद. पूर्ण सेन्सरवरती आहे. बटनची वगैरे काही गरज नाही. एक्सरे मशीन आहे.
X ray.
X ray, याच्यामधनं लाईट येते. इकडे हे दात काढण्याचे वगैरे इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळे. हे दात काढण्याचे सगळे, लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे वगैरे. बाकी हे चेकअप वगैरेसाठी हे सगळे वेगवेगळे प्रकारचे सिमेंट आहे.
करायचे.
पाच सहा प्रकारचे सिमेंट आहे याच्यामध्ये सगळे. हे कॅप वगैरे, रूट कॅनल वगैरेचे ट्रीटमेंट सगळे.
या.
हे एक्सरे, ते एक्सरे.
हे एक्सरे मशीन. हे आहे दाताचा एक्सरे.
हे दाताचे कॅप आहे, फिक्सवाले कॅप.
Fix cap.
Fix cap येतात सगळे वेगवेगळ्या प्रकारचे. हे मेटल फ्री कॅप आहे.
या सर्व इकडे.
पेशंट दाखवून आम्ही बसेल.
पेशंट.
ठीक आहे.
हा, बोर्ड घेऊन आपण पूर्ण. नमस्कार, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आमचे काका पण आलेले आहे, सातव काका. हे डॉक्टर वानखडे. हे डॉक्टर साहेबांचे वडील.
डॉक्टर आकाश वानखडे.
हो, डॉक्टर आकाश गजानन वानखडे. नमस्कार.